ज्यांच्या नावात मधु आहे म्हणजे गोडवा आहे, ज्यांचं दिसणं गोड आहे, ज्यांचा आवाज कर्ण मधुर आहे आणि आई कुठे काय करते या मालिकेतून मी अभिनयाची सम्राज्ञी म्हणजे राणी आहे हे ज्यांनी दाखवून दिलं त्या मधुराणी गोखले प्रभुलकर.
बापरे, इथे आज मूठभर मांस घेऊनच जाणार होते.
तर मधुराणी ताई या मुलाखतीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते. आणि कार्यक्रम सुरू झाल्यापासून एक मावशींच्या चेहऱ्यावरचं प्रश्नचिन्ह मला जाणवलेलं आहे. आता प्राध्यापक असल्यामुळे नजरेत आणि चेहऱ्यावरचे हावभाव बघितलं की कळतं की नेमकं काय चालू आहे. तर मावशींच्या मनात प्रश्न होता, आई कुठे काय करते मध्ये ज्या अरुंधतीला आम्ही पाहिलं तिचा लांब सडक शेपटा होता, बरोबर, मोठे केस होते, लांब सडक शेपटा होता. आणि आज जी अरुंधती समोर दिसतीये तिचे केस एकदमच वितभर आहेत.
सिरियल संपल्या संपल्या कापून टाकले. फ्रीडम.
त्यामुळे तो प्रश्न की का बाबा केस का कापले असं काहीतरी एक प्रश्नचिन्ह त्यांच्या मनामध्ये होतं.
नाही नाही, So sweet. नाही, सिरियलमध्ये आम्ही जे काम करतो बरेच प्रश्न असतात असे की साड्या तुमच्या घरनं नेलेल्या असतात का, ब्लाऊज ते देतात का तुम्ही तुमचे असतात. तसं माझे केस हे एवढेच आहेत, तेव्हाही एवढेच होते, रादर काही वर्षात तर अजून छोटे होते. तो विग असतो आणि ते जे काय जाड केस असतात ते माझे नाही, कोणीतरी विग मेकरला डोनेट केलेले असतात. आणि खूप जड तो विग दिवसभर इथनं असा लावून शूट करणं, कारण जे ज्यांचे लांब केस असतात त्यांचे ते हळूहळू वाढतात, त्यामुळे त्या वजनाची सवय होते. पण सुरुवातीला माझी मान धरायची, दुखायची, कारण ते एवढं जड लावून. त्यामुळे हे एवढेच माझे केस. ज्या मावशींना प्रश्न पडला असेल त्याचं उत्तर. आणि ज्या साड्या असतात त्या माझ्या नसतात, त्या आम्हाला प्रोड्युसरनी दिलेल्या साड्या असतात, छान असतात. Thank you.
आपण बऱ्याच गप्पा मारणार आहोत, तुमच्या मनातले प्रश्न.